मंडळी, 27 नोव्हेंबरला आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार आणि मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी या चुका जर आपण केल्या तर आपल्याला पूजेचे फळ चुकूनही मिळत नाही. बघा, मार्गशीर्ष महिन्यात गुरुवारचे व्रत जो कोणी मनोभावाने करतो त्याच्या मनातील इच्छा 100% पूर्ण होतात. त्याच्या आयुष्यात कशाचीच कधीच काही कमी पडत नाही. पण बघा मंडळी, पूजा करताना किंवा पूर्ण महिनाभर आपल्याकडून अनावधानाने काही चुका होतात आणि पूजेचे संपूर्ण फळ आपल्याला मिळत नाही. तर आता कुठल्या आहेत त्या चुका बघा. पहिलं म्हणजे पूजेला नारळ जो घेतो तो नारळ घरातील किंवा दुसऱ्या पूजेला वापरलेला नारळ नसावा. नवीन नारळ घ्यायचा आहे आणि पाण्याने भरलेला असाय पाहिजे. दुसरं म्हणजे पूजेच्या आधी दिवा लावायचा आहे, दिव्याखाली आसन नक्की द्यायचं आहे. तिसरं म्हणजे एकाच दिव्यामध्ये तेल आणि तूप टाकायचं नाही, तेलाचा वेगळा आणि तुपाचा वेगळा दिवा करायचा आहे. उभ्याने उभा राहून आपल्याला पूजा करायची नाही, आसन घेऊन समोर बसून आपल्याला पूजा करायची आहे. मोबाईलवर बोलत आपल्याला पूजा करायची नाही. पूजा करता वेळी देवीचे नामस्मरण आपल्याला करत राहायचे आहे. दिवे लागण्याच्या वेळी घराला कुलूप लावून घराच्या बाहेर जाऊ नका. या महिन्यात कुणाची निंदा नालस्ती करू नका, कोणाविषयी वाईट बोलू नका. या महिन्यात जर कुणी सवाष्णी आपल्या घरी आली तर तिला हळद कुंकू लावून तिचा व्यवस्थित मानसन्मान नक्की करा. धन्यवाद.